jintur तालुक्यातील कौसड येथून जवळ असलेल्या मारवाडी येथे एका मंदिरासमोर निळा झेंडा लावल्याने तणाव निर्माण झाल्याची घटना दिनांक 12 सप्टेंबर गुरुवार रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीनवार यांनी तात्काळ दखल घेत दोन्ही समाजाच्या जमावाला शांत केले असून पुढे कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून दंगा नियंत्रण पथकाचे पाचारण करण्यात आले होते. गावात सध्या शांतता आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मारवाडी येथील मरियाई देवीच्या मंदिरासमोर भगवा झेंडा काढून त्या ठिकाणी निळा झेंडा लावण्यात आला होता. ही बाब दुसऱ्या समाजाच्या नागरिकांच्या लक्षात आल्यावर जमाव जमा झाला होता. त्यामुळे गावात तणाव निर्माण झाला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीनवार यांना माहिती मिळताच आपल्या पथकासोबत मारवाडी गावात दाखल झाले व उपस्थित दोन्ही समाजाच्या जमावाला गोपीनवार यांनी शांत केले. ज्या व्यक्तीने देवीच्या मंदिरासमोर निळा झेंडा लावला होता त्याच्याच हाताने निळा झेंडा काढून घेतला व त्या ठिकाणी भगवा झेंडा लावण्यात आला. निळा झेंडा लावणाऱ्या 3 आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले. लक्ष्मण गंगाधरराव देशमुख यांच्या फिर्यादीवरून विलास गंगाधर अंभोरे, रामेश्वर गंगाधर अंभोरे, रवी दादाराव हजारे यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 198/2023 कलम 298(3)(5) भारतीय न्यायसंहिता 2023 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास ASI Sanjay काळे हे करत आहेत. रात्री 10:30 वाजण्याच्या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल यांनी घटनास्थळी भेट देत उपस्थित नागरिकांसोबत संवाद साधला व शांत राहण्याचे आवाहन केले. दिनांक 13 सप्टेंबर शुक्रवार रोजी दुपारपर्यंत मारवाडी गावात दंगा नियंत्रण पथक पाचारण होते. त्यानंतर बोरी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी तैनात ठेवण्यात आले असून गावात शांतता आहे.